आणि लोकसभेच्या चौथ्या टप्प्यामध्ये निवडणुका संपन्न होणार आहेत. त्या अनुषंगाने बीड जिल्ह्यामधून लोकसभेसाठी कोणता प्रतिनिधी द्यावा, उमेदवार उभा करावा, या संदर्भामध्ये ज्या बांधवांना, ओबीसी बांधवांना, कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना, नेते मंडळींना आपलं मत मांडायचं असेल त्यांनी कृपया व्यासपीठावर येऊन आपलं मत हे निर्भीडपणे व्यक्त करावं अशी आपणास विनंती आहे. यानंतर सुरुवातीला अंबाजोगाई पंचायत समितीचे माजी उपसभापती आदरणीय शंकरदादा नागरगोजे यांना विनंती आहे की त्यांनी या ठिकाणी आपलं मत मनोगत व्यक्त करावं.
सर्वप्रथम महाराष्ट्राच्या ओबीसी पार्टीची स्थापना झाली आणि महाराष्ट्राचे ऑल इंडिया उपाध्यक्ष सन्माननीय टी पी मुंडे सरांची निवड झाली. याबद्दल या बीड जिल्ह्यातल्या नव्हे परळी विधानसभा मतदारसंघातील दऱ्याखोऱ्यातील राहणाऱ्या या सर्वांच्या वतीनं मी त्यांचं अभिनंदन करतो. आपणाला घोषणा द्यायच्यात आणि मनमोकळेपणानं बोलायचंय. मी म्हणेन टी पी मुंडे सरांचा, आपण म्हणायचं विजय असो, आपण तीन वेळेस बोलायचंय. टी पी मुंडे सरांचा, टी पी मुंडे सरांचा, टी पी मुंडे सरांचा असो. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर आणि दोन हजार चोवीस हे अंतर बघा किती होतंय, जवळजवळ पंचेचाळीस वर्षाचा काळ आहे. आणि पंचेचाळीस वर्ष सर आणि आम्ही खांद्याला खांदा लावून या परळी मतदारसंघामध्ये काम केलेलं आहे. आम्हाला माहीत आहे या मतदारसंघामध्ये काय खाच खळगे आहेत, कोणत्या ठिकाणी पाणी मरतंय आणि कोणत्या ठिकाणी पाणी मरण्याची शक्यता आहे, याचा गाढ अभ्यास आमच्या मनामध्ये आहे.
तुम्हाला एक आठवण सांगतो, आमचं आयुष्य सरांचं, मुंडे साहेबांच्या भोवती जे आम्ही होतो सगळे, या सर्वांचं आयुष्य असं पंचेचाळीस वर्ष गेलेलं आहे. आणि पंचेचाळीस वर्षामध्ये मतदारसंघातल्या नाही कुठल्याही माणसानं म्हणावं आमच्या अंगाला काळेपणा आलेला आहे, आमच्या शर्टाला काळं बोट लागलेलं आहे, कारण आमची तत्वता ती वागणूकच नाही आहे. म्हणून हा प्रवास आमचा अखंडित राहिलेला आहे. आपण ओबीसी बांधव आहात मित्रो. एकोणीसशे चौऱ्याण्णवला तीनशे पन्नास जातीचं जे आरक्षण मिळालं दोन टक्के, याच्यामध्ये आपण आहोत. गेल्या वर्षापासून आपण बघत आहोत संबंध महाराष्ट्रामध्ये ओबीसी विरुद्ध मराठा आंदोलन पेटलेलं आहे. मी हिंगोलीला गेलो, बीडला निर्णायक सभेला गेलो, ज्या ज्या वेळेस टी पी सरांनी आदेश दिला त्या त्यावेळेस मी या ठिकाणी माझे कार्यकर्ते घेऊन, संघटना घेऊन त्यांचे विचार या महाराष्ट्रात ऐकायला मिळत आहेत म्हणून गेलेलो आहे. बऱ्याच वेळेस सरांना मी सांगितलं, आता लोकसभा येत आहेत, निर्णायक बाजू घ्या, स्वाभिमानानं लढायला शिका, आम्ही स्वाभिमानी कार्यकर्ते आहोत. याकरता आपण थोडक्यात थोडक्यात घेऊ. बीड जिल्ह्याची लोकसभा एक धुरंधर लोकसभा म्हणून निवडणूक गाजत आहे आणि ती गाजणार आहे. आणि ही निवडणूक तुमच्या मतावर आहे. कोणताही पुढारी स्टारचे कपडे घालून ही निवडणूक जिंकू शकत नाही. मान्य आहे का नाही? मला माहित आहे, सगळ्यांना बघतोय, ह्याच्यातले पन्नास टक्के माझे ओळखीचे असतील. माझ्या अंगावर देखील स्टारचा कपडा नाही, तुमच्या अंगावरही नाही. मग आपण आपलं मत या कपड्याच्या रूपानं ओबीसी संघटनेला, ओबीसी उमेदवाराला द्यायचं ठरविलं पाहिजे. विषय पुढे नेतो. लोकसभा होत आहे, ना कुणाचं देणं नाही ना कुणाचं घेणं नाही. सरांना देखील मी आवर्जून सांगू इच्छितो, महाराष्ट्राचे आपण उपाध्यक्ष आहात, मला माहित आहे प्रकाश अण्णे शेंडगे आणि तुमच्या बैठका झाल्यात, आपण मुंबईला होतात, मी फोन केला होता, तुम्ही सांगितलं होतं महाराष्ट्रामध्ये बहुजन पार्टी, ओबीसी पार्टी स्थापन करण्याचा विचार आहे, त्या संदर्भामध्ये मुंबईमध्ये बैठका चालू झालेल्या आहेत.
मग प्रश्न राहिला, बीड जिल्हा लोकसभेची निवडणूक ओबीसीने लढवावी अशी सर्वात माझी अगोदर इच्छा आहे. राजकारणाच्या भाषेतून सांगायचं असेल सर, तुम्हाला कुठला अडथळा निर्माण जर झाला असेल तर आमच्या कानात सांगा. होऊ नये, व्हायचं ते होऊ द्या, दूध का दूध पाणी का पाणी होऊन जाऊ द्या. मी तर आपणालाच विनंती करतो, लोकसभेची निवडणूक प्राध्यापक टी पी मुंडेने लढवावी अशी आपणाला विनंती आहे. हात वर करा सगळ्यांनी. हे चित्र कशाचं आहे? हे रंजले गांजलेल्या लोकांचं चित्र आहे. यांच्या मनामध्ये खचखच आहे. हे संधीची वाट बघत आहेत. बघतात का नाही संधीची वाट? सत्याच्या बाजूला नाही, सत्य असेल तेच बोलायचं. सर, नेतृत्व आहे, धमक आहे, हा कार्यकर्त्यांचा महासंग्राम आहे आणि या संग्रामामध्ये आपण उतरावं अशी मी आपणाला विनंती करतो. आम्ही कुठपण अन्याय सहन करायचा? पाठीमाग आड आहे, पुढे विहीर आहे आणि त्या विहिरीमध्ये साप आहे, पाठीमाग सिंह आहे. मग आम्ही सहन करणार नाही. करणार का सहन तुम्ही? आवाज द्या नाही म्हणून. अशी अवस्था आहे, बोलून दाखवित नाहीयेत. संघर्ष करावा लागेल. शेतकऱ्यांच्या मालाला भाव नाही, शेतकऱ्यांना विमा नाही, पंचवीस टक्के अग्रिम दिलंय, त्याचा आवाज उठवावा लागेल तुम्हाला. सर्व गोरगरिबांचा आशीर्वाद पाठीमाग घ्यायचा असेल तर सर ही संधी आहे. एकट्या बाजी प्रभून शिवाजीची खिंड लढिली होती. तुमच्या सोबत हे संबंध माळवे आहेत आणि या माळव्याच्या जवळ आपण खिंड लढू शकता. एवढंच नाही, तुमच्यासाठी अहोरात्र हे सर्व रस्त्यावर यायला तयार आहेत का नाही रस्त्यावर यायला? सर, आपल्याला आठवत असेल, आपण सुरुवातीला जिल्हा परिषद निवडणूक लढविली. मी तुम्हाला आठवण करून देतो, आठवण अशी करून देतो, सूर्य या चिन्हावर सत्तेचा रणसंग्राम असताना सूर्य या चिन्हावर तुम्हाला धर्मापुरी मतदारसंघातून आम्ही निवडून दिलेले बहादर माणसं आहोत.
आणि त्यावेळेस अंबेजोगाई पंचायत समितीचे तुम्ही सभापती झालात, हे आपणा सर्वांना ज्ञात आहे. मी आपणाला विनंती करतो, येणारी लोकसभा आपण लढवावी याच्यावर आमचं शंभर टक्के ठाम मत आहे. अरे बाबा, ही संधी आहे. दीन, दलित, गोर, गरीब, सामान्य अडचणीचा शेतमजूर, सामान्य नागरिक, सामान्य दुकानदार, भाजी विकणारा यांचे प्रश्न रस्त्यावर घेऊन तुम्ही उतरा. हातात ओबीसी मशाल घ्या, हातात ओबीसी संघटनेची मशाल घ्या. ही जनता तुम्हाला खांद्यावर घेऊन नाचल्याशिवाय राहणार नाही. राहिलं राजकारण, अनेक गुंतागुंतीचं राजकारण असतं, माहीत आहे, पण या गुंतागुंतीच्या राजकारणाला पकड द्यावी लागते आणि पकड दिल्यानंतर समोरचा पहिलवान नामोहन करायचा असेल तर कुस्त्याचे डाव मनात ठेवावे लागतात. हे आम्ही बहात्तर आहोत, कुस्त्याचे डाव कसे मारायचे ते आम्ही मारलेले आहेत. मित्र, गेली तीस वर्ष झालं ग्रामपंचायत मी आणतोय. माझ्या गावामध्ये एकच नागरगोजे नावाचं घर आहे आणि तो हे टिपिंना साक्ष आहेत, इथले बरेच स्टेजवरचे माणसं साक्ष आहेत. त्याला काम लागतं, त्याला लोकांची धारणा लागते, लोकांच्या सुखदुःखामध्ये जाण्याचा संभ्रम लागतो, कष्टकऱ्यांच्या जीवनामध्ये काय क्रांती करायची याचा विचार लागतो. लोक काय मागत नाहीत, पैसे मागत नाहीत, काहीच मागत नाही. लोकांचं फक्त समर्थन करायचं असतं, जे की जीवाभावाप्रमाणे वागलं पाहिजे, संगडी तयार केलं पाहिजे. आणि हा गोवर्धन पर्वत आहे ना लोकसभेचा, गोवर्धन पर्वत श्रीकृष्णानं कणगोळी लावली होती आणि बालगोपाळांनी बालगोपाळांनी पाठीमागे हे केलं होतं. तसा हा गोवर्धन पर्वत सर, हे सगळे बालगोपाळ तुमच्या कणगोळीनं उचण्याच्या तयारीत आहेत. म्हणून मी या ठिकाणी संयोजकाचा आदेश आला किंवा आटपा म्हणून मी आटपता घेतो की सर आपण लोकसभा निवडणूक लढवावी हे माझं मनातून इच्छा आहे. आपण लोकसभा लढविताल अशी अपेक्षा करून मी या ठिकाणी थांबतो. जय महाराष्ट्र, जय ओबीसी.